नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील एका अद्वितीय ग्रामपंचायतीला, ग्रामपंचायत लाखणगाव. एक असं गाव जिथं परंपरा आणि आधुनिकतेचा अनोखा संगम दिसतो. एकोणीसशे सत्तावन्न साली स्थापन झालेल्या या ग्रामपंचायतीत रोडेजाप, दौंड पाचरणे आणि गव्हाळीमळा या वस्त्यांचा समावेश होतो. दोन हजार अकरामध्ये लोकसंख्या होती दोन हजार तीनशे चोवीस, पण आज सुमारे अंदाजे तीन हजार ते साडेतीन हजार नागरिक इथे आनंदाने जीवन जगतात. गावाला समृद्ध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभला असून पांडवकालीन हनुमान मंदिर, एकांशी गणेश मंदिर, तसेच अक्षय तृतीयेला साजरा होणारा सटवाई देवीचा उत्सव आणि माघी चतुर्दशीला साजरा होणारा सटवाजी बाबांचा यात्रोत्सव ही येथील सांस्कृतिक ओळख आहे. गावाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेती, दुग्ध व्यवसाय आणि लघु उद्योगांवर आधारित आहे. येथे ऊस, कांदा, बटाटा आणि विविध पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. गावात पाच दुग्ध व्यवसाय संकलन केंद्रे असून दररोज सुमारे दहा हजार लिटर दूध संकलित केले जाते. कुक्कुटपालन व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. तसेच मेंढीपालन व शेळीपालन देखील फायदेशीर ठरत आहे. गावातील महिला बचत गटांना गृहोद्योगाची संधी मिळावी म्हणून मिरची कांडप, शेवई व पापड उत्पादनाच्या यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गावातील फ्रूट एक्सपोर्ट कंपनी स्थानिक शेतकऱ्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देते. लाखन गावाला सुंदर गाव योजना अंतर्गत दहा लाख रुपयांचा पुरस्कार प्राप्त झाला असून सरपंचांना आदर्श सरपंच व ग्रामसेवकांना आदर्श ग्रामसेवक या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांमुळे विविध योजनांच्या माध्यमातून गावाचा विकास वेगाने होत आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजना, जिल्हा नियोजन निधी, वीज वितरण विभागाच्या सहकार्याने दोन मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प, पंतप्रधान आवास योजना, संजय गांधी निराधार योजना, कृषी कार्ड, घरकुल योजना यांचा लाभ गावातील नागरिकांना मिळत आहे. गावातील कानसकर वाडीचे पुनर्वसन करण्यात आले असून तेथील नागरिकांसाठी पायाभूत सुविधा उभारण्यात आल्या आहेत. शासकीय निधीतून मुख्य रस्ते आणि अंतर्गत रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात आले असून सर्व वाड्या वस्त्यांवर रस्ते पोहोचले आहेत. गावात पावसाळ्यातील पूरस्थिती लक्षात घेता दहा कोटी रुपये खर्च करून घोड नदीवर पूल बांधण्यात आला आहे.
तसेच ग्रामपंचायतीने संविधान चौकाची निर्मिती केली असून हा चौक लोकशाही मूल्यांचे प्रतीक म्हणून उभारला आहे. पिण्याच्या पाण्याची सोय जलजीवन मिशन अंतर्गत दोन पन्नास हजार लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाक्यांद्वारे करण्यात आली आहे. गावात सार्वजनिक शौचालय तसेच सुसज्ज स्मशानभूमी उभारण्यात आली आहे. गावात पर्जन्यमापन यंत्र आणि वीजरोधक यंत्र बसवण्यात आले असून हवामान बदलाचा शेतीवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. सांडपाणी व्यवस्थापनासाठी गावात शोषखड्डे आणि बंदिस्त गटारे आहेत. कचरा व्यवस्थापनासाठी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवण्यात येत असून गावात लिचपीड सुविधा उपलब्ध आहे. ग्रामपंचायतीने शिक्षण क्षेत्रातही मोठी सुधारणा केली आहे. जिल्हा परिषद शाळा आणि न्यू इंग्लिश स्कूल या दोन डिजिटल शाळा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकसित केल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबत त्यांच्या क्रीडा कौशल्यावरही भर दिला जात असून कबड्डी, खो खो आणि मल्लखांब यासाठी विशेष प्रशिक्षण दिले जाते. गावातील खेळाडू तालुका आणि जिल्हा पातळीवर चमकत आहेत. विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षणासाठी प्रोजेक्टर उपलब्ध करून देण्यात आले आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आरोग्य सुविधांमध्येही सुधारणा करण्यात आली आहे. नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधलेली असून लवकरच ती सुरू करण्यात येणार आहे. नागरिकांना त्वरित वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी सुविधा वाढवण्यात आल्या आहेत. गावात चार अंगणवाड्या कार्यरत आहेत. महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात असून मशरूम उत्पादन, आरेवर्क आणि शेतीपूरक प्रशिक्षण देण्यात येत आहे. महिला सबलीकरणासाठी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने पर्यावरण संरक्षणासाठी चाळीस एकर जमिनीवर तीस हजार झाडांची लागवड केली आहे. गावात अडीच एकर जागेत ऑक्सिजन पार्क विकसित करण्यात आले आहे. तसेच जलसंधारणासाठी बुडीत बंधारे, तलाव खोलीकरण आणि पाणी अडवा पाणी जिरवा योजनेअंतर्गत बंधारे उभारण्यात आले आहेत. गावाच्या डिजिटल विकासातही ग्रामपंचायतीने मोठे पाऊल उचलले आहे. ग्रामपंचायतीचे प्रशासन डिजिटल पद्धतीने कार्यरत असून जन्म मृत्यू दाखले, कर पावती आदी सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गावात वायफाय आणि सी सी टी व्ही सुविधेसह सुरक्षा यंत्रणा सक्षम करण्यात आली आहे. गावाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे येथे विधवा महिलांना अनिष्ट परंपरांपासून मुक्त करण्यासाठी त्यांच्याच हस्ते ध्वजारोहण करून त्यांचा सन्मान केला जातो.
गावात कुऱ्हाडबंदी आणि दारूबंदी प्रभावीपणे अंमलात आणली आहे. येत्या पाच वर्षात ग्रामपंचायत लाखणगाव कृषी पर्यटन केंद्राची उभारणी, तलावामध्ये बोटिंग सुविधा, बचत गटांचे उद्योग विस्तार, महिलांसाठी अस्मिता भवन, भिल्ल वस्तीतील नागरिकांसाठी घरकुल योजना, घंटागाडी सेवा, ओपन जिम आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणार आहे. यासोबतच ग्रामपंचायतीची स्वतंत्र वेबसाईट तयार करून गावाच्या प्रगतीला डिजिटल माध्यमातून वाव दिला जाणार आहे. ग्रामपंचायत लाखणगाव ही इतर ग्रामपंचायतींसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. येथील सर्वांगीण विकास, शाश्वत पर्यावरण जपण्याची भूमिका आणि समाजातील सर्व घटकांना विकासाच्या प्रक्रियेत सामावून घेण्याची वृत्ती हीच या ग्रामपंचायतीची खरी ओळख आहे. ग्रामपंचायत लाखणगाव म्हणजे केवळ एक गाव नाही, हे आहे परिवर्तनाचं प्रतीक. विकास, पर्यावरण आणि समाजाचा समतोल राखणारा एक आदर्श. आणि म्हणूनच ग्रामपंचायत लाखणगाव एक प्रेरणा सगळ्यांसाठी. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास माझी ग्रामपंचायत ह्या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.